karmala तालुक्यातील वांगी नंबर 3 येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बालानंदी बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे या उद्देशाने सदर बाजाराचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धनंजय रोकडे यांनी केले. प्रमुख पाहुणे सरपंच मयूर रोकडे होते. उपाध्यक्ष लक्ष्मण गोडसे तसेच व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. बाजारात विद्यार्थ्यांनी वेगवेगळी फळे, पालेभाज्या, फळभाज्या, अंडी, वडापाव, भजी, चायनीज, भेळ, चहा इत्यादींची दुकाने लावली होती. बाजारात एकूण 38,650 रुपयांची उलाढाल झाली होती. गावात प्रथमच बालानंद बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील सर्व नागरिकांनी आपल्या मुलांचे कौतुक करून खरेदीचा आनंद लुटला. मुलांना व्यवहार ज्ञान समजले, आपण व्यवसाय करू शकतो याचा आत्मविश्वास आला. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य, शाळाप्रेमी नागरिक, बहुतांशी ग्रामस्थ उपस्थित होते. सदर उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक आदिनाथ राऊत, श्रीमती उज्ज्वला भोंग, अशोक कणसे, बाळू राठोड सर व सुतार मॅडम यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.